नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होण्यास सुरुवात. शासनाने जी आर जाहीर केला आहे. या जी आरमध्ये कोणत्या शेतकऱ्यांचं नाव आहे, कोणत्या शेतकऱ्यांचं नाव नाही आहे, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी. राज्यामधील अनेक भागामध्ये पावसाचे प्रमाण यावर्षी खूपच कमी झाल्यामुळे बऱ्याच भागात दुष्काळग्रस्त स्थिती निर्माण झालेली आहे. यामुळे महाराष्ट्रामध्ये कोरडा दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी सरकारकडे केली आहे. मात्र आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता अशा शेतकऱ्यांना आता लवकरच नुकसान भरपाई दिली जाणार आहे. याविषयीचा शासन निर्णय तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून बघू शकतात. पीक विमाबाबत शासन निर्णय. राज्यामध्ये दुष्काळ स्थिती निर्माण झाल्यामुळे अनेक शेतकरी बांधवाचे पीक हे खूप मोठ्या प्रमाणात खराब झालेले आहेत. त्यामुळे राज्यामधील लाभार्थी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरच दिली जाणार आहे असे सांगितले जात आहे. याबाबतचा शासन निर्णय हा अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सुद्धा करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, लवकरच राज्याचा हिस्सा कंपन्यांना दिला जाणार आहे आणि याच्या माध्यमातून कंपन्या पीक विमा रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करतील असे सांगितले जात आहे. आता शासनाचा निर्णय जाहीर झाला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरच आर्थिक मदत दिली जाऊ शकते. शेतकरी पीक विम्याची वाट खूप दिवसापासून बघत असून याबाबतची प्रतीक्षा लवकरच संपवावी व प्रत्येक शेतकऱ्याला पीक विमा निधीचा लाभ मिळावा याविषयी सविस्तर माहिती तुम्ही शासन निर्णय जी आरमध्ये सुद्धा बघू शकता. त्या जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देईल. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक P D F file open होईल. तर ती पी डी एफ फाईल आहे शासनाचा जी आर. या जी आरमध्ये तुम्ही बघू शकतात कोणत्या शेतकऱ्यांना लाभ झाला आहे, कोणत्या शेतकऱ्यांना नाही झाला आहे, याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.